लोपामुद्रा. अगस्ती ऋषी एकदा यात्रा करीत असताना त्यांना काही ऋषी गर्तेत उलटे लोंबकळत असलेले दिसले. अगस्ती ऋषींनी त्यांची ही दुर्दशा कशामुळे झाली असावी अशी विचारणा केली असता उत्तर मिळाले, आम्ही तुझेच पितर आहोत. आमच्या दुर्दशेचे कारण तूच आहेस. तपस्येच्या नादात तू अपत्यप्राप्तीचा विचार केलेला नाहीस. वंशविच्छेद होण्याची वेळ आलेली आहे. तू जोपर्यंत संतती निर्माण करीत नाहीस तोपर्यंत हे दुःख आम्हाला सहन करावे लागणार आहे. अगस्तींनी त्यांचे सांत्वन केले की लवकरच विवाह करून ते त्यांचे मानसिक व शारीरिक अस्वास्थ्य दूर करतील. सत्यधर्मपरायण अगस्तींनी वचनपूर्तीकरता स्वतःला अनुरूप संतानाला गर्भात धारण करण्यास योग्य अशा वधूचा शोध घेण्यास सुरुवात केली. फार प्रयत्न करूनही अशी सर्व गुणसंपन्न स्त्री न मिळाल्याने त्यांनी निरनिराळ्या प्राण्यांचे उत्तमोत्तम अवयव एकत्र करून त्यांचा संग्रह करून एका सुंदर स्त्रीचे सर्जन केले. त्या काळात विदर्भ राजासुद्धा अपत्य नसल्यामुळे पितरांसाठी तपश्चर्या करत होता. महातपस्वी अगस्तींनी स्वतः निर्माण केलेली ही बालिका विदर्भ राजाच्या स्वाधीन केली. ती सौदामिनीसारखी तळपत असलेली कन्या प्राप्त झाल्यामुळे विदर्भ राजा अत्यंत आनंदित झाला व त्याने तिचे नाव लोपामुद्रा असे ठेवले. उत्तम रूप धारण करणारी ती राजकुमारी अग्निशिखेप्रमाणे वाढू लागली. जेव्हा ती तारुण्यात आली तेव्हा उत्तम वस्त्राभूषणांनी सजलेली, दासींकडून सेवा करून घेत नक्षत्रातील रोहिणीसारखी भासू लागली. ती शील व सदाचाराने संपन्न असली तरी अगस्तींच्या भीतीमुळे कुठल्याही पुरुषाने तिला वरले नाही. तिला यौवनात आलेले बघून राजापुढे पेच पडला की या मुलीला कोणाला देऊ? अगस्त्यांच्या जेव्हा लक्षात आले की लोपामुद्रा वयात आली असून पुत्रोत्पत्तीकरता तिचे योग्य वय झाले आहे, तेव्हा ते विदर्भ राजाकडे गेले व त्याला सांगितले, तू मला लोपामुद्रा दे, मी तिच्याशी विवाह करणार आहे. राजा थक्कच झाला.
त्यांच्या मागणीचा त्याने स्वीकारही केला नाही व लाडाकोडात वाढलेली आपली कन्या त्यांना देण्याची त्याला इच्छाही झाली नाही. राणीकडे मात्र त्याने आपले मन मोकळे केले. हा महर्षी अगस्ती मोठा शक्तिशाली आहे. जर का आपल्यावर रागवला तर आपल्याला शापाने भस्म करून टाकेल. राजा राणी याप्रमाणे दुःखी होऊन बसलेले बघून लोपामुद्रा त्यांच्याजवळ गेली व म्हणाली, आपण माझ्यासाठी दुःख करू नका. तुम्ही मला अगस्त्याला द्या व माझ्या करवी स्वतःचे रक्षण करा. मुलीचे हे वचन ऐकून राजा विदर्भाने विधिपूर्वक या दोघांचा विवाह करून दिला. लोपामुद्रा पत्नी म्हणून मिळताच अगस्तींनी तिला सांगितले, ही तुझी वस्त्रे आणि अलंकार मूल्यवान आहेत. तापसाच्या कुटीत यांचे काय काम? त्यांचा तू त्याग कर. लोपामुद्रेने आपली वस्त्रे व अलंकार उतरवले आणि वल्कले व मृगाजीन धारण केली. ती सुद्धा आपल्या पतीप्रमाणे आचरण करू लागली. अत्यंत प्रसन्नतेने आणि आदराने ती पतिसेवा करू लागली. लोपामुद्रा कामप्राप्तीची सर्व मनुष्य दुर्लभ साधने सोडून देऊन अगस्तींशी एकनिष्ठ राहिली. तिचे सद्गुण बघून अगस्तीही आपल्या पत्नीवर फार प्रेम करीत असत. अशा प्रकारे बराच काळ लोटल्यावर एकदा सुस्नात व तेजपुंज दिसणारी आपली पत्नी अगस्त्यांनी बघितली. पत्नीची सेवा, पातिव्रत्य, इंद्रिय संयम, कांती व रूपसौंदर्याने प्रसन्न होऊन अगस्त्यांनी तिला मैथुनासाठी जवळ बोलावले. तेव्हा लोपामुद्रा आपले हात जोडून अत्यंत शालीनतेने म्हणाली, आपण माझे पाणीग्रहण संततीसाठीच केलेले आहे याची मला जाणीव आहे. माझे प्रेम सफल होण्याकरता माझी इच्छा आहे की जेव्हा आपण माझ्याशी समागम कराल तेव्हा ती शय्या माझ्या माहेरच्या शय्येसारखी सुखद असावी. आपण सुंदर हार आणि आभूषणांनी अलंकृत व्हावे आणि मी सुद्धा सुंदर दिव्यालंकारांनी विभूषित होऊन स्वेच्छेने आपणाशी रममाण व्हावे. ही वल्कले धारण करून मी कदापि आपल्याशी समागम करणार नाही, कारण संभोगाने त्यांना अपवित्र करण्याचा माझा मानस नाही.
यावर अगस्ती म्हणाले, हे सुंदरी, तुझ्या पित्याच्या घरात जे वैभव आहे ते तुझ्यापाशी नाही आणि माझ्यापाशीही नाही. हे तपोधना, या संसारात जे काही धन आहे ते आपल्या तपश्चर्येने एकत्र करण्यास आपण समर्थ आहात. तू म्हणतेस ते खरे आहे, परंतु तसे करण्याने माझी तपश्चर्या क्षीण होईल. तू असे काही माग की ज्यामुळे माझी तपश्चर्या नष्ट होणार नाही. माझा ऋतुकाळ थोडा शिल्लक राहिला आहे. मी सांगितले आहे, याशिवाय इतर कोणत्याही प्रकाराने समागम करण्याची माझी इच्छा नाही. पण मला असेही वाटत नाही की माझ्यामुळे आपल्या धर्माचा लोप व्हावा. आपण कुठल्याही उपायाने माझी इच्छा पूर्ण करावी. प्रिये, जर तू स्वतःच्या बुद्धीने हा मनोरथ पूर्ण करण्याचा निश्चय केला आहे तर मी धनप्राप्तीसाठी जातो. तू येथेच धर्माचरण करीत वास्तव्य कर. अगस्ती धनप्राप्तीकरता अनुक्रमे श्रुतारवा, ब्रघ्नश्व आणि त्रिदस्यूकडे गेले. तिघांनीही आपला जमाखर्च त्यांच्यासमोर ठेवून धन देण्याची असमर्थता दर्शवली. समतोल बुद्धीच्या अगस्त्यांना त्यांना कष्ट द्यावे असे वाटले नाही. तेव्हा तिघांनीही विचार करून सांगितले की मणिमती नगरीत इल्वल नावाचा राक्षस राज्य करतो. तो अत्यंत श्रीमंत आहे. त्याला आपण धन मागूया. हे तिन्ही राजे अगस्तींबरोबर मणिमतीला आले. इल्वलाने मंत्र्यांसकट राज्याच्या सीमेवर जाऊन त्यांचे यथोचित स्वागत केले. इल्वलाला इंद्रतुल्य पुत्राची कामना होती, परंतु त्याला तसा पुत्र मिळवून देण्यास एका तापसाने नाकारले. त्यामुळे इल्वलाचा तापसांवर राग होता. इल्वल व त्यांचा बंधू वातापी मायावी होते. वातापीस इच्छेनुसार कुठलाही पशु बनण्याची कला अवगत होती, तर इल्वलाने यमसदनी गेलेल्या कुठल्याही प्राण्याला परत त्याच्या स्वरूपात आणण्याची विद्या हस्तगत केलेली होती. कोणीही तपस्वी राजधानीत आला तर इल्वल त्याला भोजनाचे आमंत्रण देई. वातापी मेंढा बने व इल्वल त्याच्या मांसाचे पदार्थ बनवून तापसाला खाऊ घाली. भोजन संपले की तो वातापीस हाक मारी व त्या तापसाचे पोट फोडून वातापी बाहेर येई. अशा तऱ्हेने तापसाचा अंत झाला की इल्वलाला सूड घेतल्याचा असूरी आनंद मिळे. नित्याप्रमाणे वातापीचे मांस शिजवून त्याने अतिथींसमोर ठेवले. तेव्हा अगस्ती म्हणाले, मी एकटाच हे संपवतो.
भोजन झाल्यावर इल्वलाने वातापीला हाक मारली, परंतु तेव्हाच अगस्त्यांच्या खालून मेघगर्जनेसारखा प्रचंड आवाज करीत अपान वायू बाहेर पडला. पुन्हा पुन्हा बोलावूनही वातापी येईना. त्यामुळे इल्वल अस्वस्थ झाला. तेव्हा अगस्ती म्हणाले, तो बाहेर येणे आता तरी शक्य नाही. मी त्याला पचविले आहे. हे बघून इल्वलाला मोठा खेद झाला. त्याचबरोबर त्याला अगस्तींचे महात्म्यही मनोमन पटले. अगस्त्यांचे सामर्थ्य जाणून त्याने त्यांना हात जोडून त्यांची इच्छा विचारली. तेव्हा धनप्राप्तीची इच्छा त्यांनी इल्वलाजवळ बोलून दाखवली. त्याने त्यांना भरपूर धन दिले. विराव व सुराव नावाचे दोन अश्व जोडलेला व मनोवेगाने धावणारा सुवर्णरथ दिला. या धनाच्या साहाय्याने महर्षींनी लोपामुद्रेच्या सर्व इच्छा फलद्रूप केल्या. प्रसन्न झालेल्या लोपामुद्रेला त्यांनी विचारले, हे शोभने, तुला 1000, 100, 10 की एकच पुत्र हवा? लोपामुद्रा उत्तरली, हे तपोधना, हजारांची बरोबरी करणारा एकच श्रेष्ठ पुत्र मला हवा आहे. कारण अनेक दुष्ट पुत्रांपेक्षा एक विद्वान श्रेष्ठ पुत्र उत्तम मानला गेला आहे. लोपामुद्रेला एक पुत्र झाला. तो पुढे महाकवी दृढस्य या नावाने प्रसिद्ध झाला. हा पुत्र महातपस्वी व महातेजस्वी होता. त्याने अंग उपंगासह उपनिषदे व संपूर्ण वेदांचा स्वाध्याय केला. तो लहानपणापासून समिधांचा भारा आणू लागला. म्हणून त्याला इष्मवाह या नावाने लोक ओळखू लागले. असा गुणी पुत्र प्राप्त करून अगस्ती अत्यंत संतुष्ट झाले. अगस्ती सर्वसामान्य ऋषी नव्हते. ते मित्र वरुणाचे पुत्र व वशिष्ठांचे बंधू होते. त्यांचे सप्तर्षींमध्ये स्थान होते. त्यांनी केवळ वातापीचा नाश केला असे नाही, तर त्यांनी नहुषाचा अहंकार उतरवला. विंध्य पर्वत सूर्यावर रुसून वाढू लागला तेव्हा त्यांनी त्याची वाढ खुंटवली. त्याकरता आजन्म दक्षिणेत राहणे त्यांनी पत्करले. दैत्यांचा नाश करण्याच्या देवांच्या प्रयत्नाला मदत म्हणून एका घोटात समुद्राचे प्राशन केले. अशा या महातपस्वी अगस्त्याला आपल्या प्रेमाने जिंकले ते लोपामुद्रेने. लोपामुद्रा नुसती सौंदर्यवती नव्हती, तर ती बुद्धिमतीही होती. ती मंत्रद्रष्टा होती. तिच्या नावावर ऋग्वेदात अनेक ऋचांचा समावेश आहे.
पतीची प्रत्येक आज्ञा प्रमाण मानणाऱ्या या नम्र स्त्रीने स्वतःच्या हक्काबाबत विलक्षण जागरूकता दाखवली. आपल्या विचारांवर ती दृढ राहिली. स्वतःची इच्छा कुठल्याही आडपडदा न ठेवता पतीस सांगितली. अगस्तींचाही मोठेपणा मान्य करायला हवा की त्यांनी तिच्यावर कामोपभोगाबाबत कुठलीही जोर जबरदस्ती केली नाही किंवा शय्यासोबत हा पतीचा अधिकार आहे असेही म्हटले नाही, तर तिच्या इच्छेसमोर मान तुकवली. ही खऱ्या अर्थाने स्त्री आहे, सबला नारी आहे. ही स्त्री स्वातंत्र्याची आद्य उदगाती आहे. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.